आलेले सर्वच सर्वांना माझं खूप खूप नमस्कार आणि मनापासून आभार मानते. आज सगळ्यांचे इकडे उपस्थित जे कोण आहेत, तीन महिने मामा आपण कसे काढले, मला खरंच आपली टीम इतकी सुंदर होती की मला एकदाही धक्का बसला नाही, मला एकदाही अडचण वाटली नाही आणि वातावरण इतकं सुंदर होतं. आणि खऱ्या अर्थाने आज बारडची भूमिकन्या जिंकली की नाही, शीतला माताचा आशीर्वाद राहिलेले आहे, आई वडिलांचा आशीर्वाद राहिलेले, बारडमधले प्रत्येक एका व्यक्तीचा आशीर्वाद राहिलेला आहे, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद राहिलेला आहे. त्यामुळे खरंच मनापासून आभार मानते. आणि आपल्या टीमने भरपूर मेहनत घेतली, आम्ही सर्वांनी दिवस रात्र एक करून आपलं आपले पूर्ण निवडणूक काढून घेतली आणि आज त्याचं फळ आपल्याला दिसतंय. पन्नास हजारची लीड आपल्याला भेटली. नांदेड डिस्ट्रिक्ट मध्ये सर्वात पहिली लीड आपली.
श्रीयाताई तुम आगे बढ़ो, श्रीयाताई तुम आगे बढ़ो. का बस नाही
सर्वांचं इथे आलेले प्रत्येक वोटरचा मी मनापासून आभार मानते. असंच प्रेम तुम्ही आमच्या कुटुंबावर देत राहा आणि बारड हा माझा कुटुंब आहे, राहणार, नेहमीच राहणार. धन्यवाद.
मार्गदर्शन ऐकलं ते सन्मान्य आपल्या तालुक्याचे भाजपाचे प्रभारी बाळासाहेब बारडकर, मंचावर असलेले सर्व माझे सहकारी आमदार, नवनिर्वाचित आमदार श्रीजया चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना मित्रपक्षाने सर्व सहकारी आणि बंधू भगिनीने सहकारी मित्रांनो, आजचा हा छोटेखानी कार्यक्रम आहे. मी फक्त आज यासाठी आलो कारण की नंतर दोन चार दिवस मुंबईला भाजपच्या बैठका आहेत. एक दोन दिवसामध्ये राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शपथविधी आहे आणि त्यामुळे आज मुंबईला मी जाणार आहे, मुद्दाम सांगायला या ठिकाणी आलेलो आहे. परंतु तुमची भेट घेऊन अधिक विलंब न करता आता भोकरला गेलो, तुमच्याकडे आलो, मुदखेड आणि अर्धापूर जाऊन मतदारसंघाच्या तिन्ही तालुक्यामध्ये भेट देण्याकरता आणि लोकांचे विशेषतः आभार मानण्याचा हा कार्यक्रम आहे आणि म्हणून बारडला या छोटेखानी कार्यक्रमामध्ये आज आपल्या समवेत मी उपस्थित राहिलेलो आहे. सर्वप्रथम मी बारड सर्कल, बारड शहर आणि बारडच्या परिसरातील असलेल्या सर्व ग्रामीण भागातल्या सर्व माझ्या बांधवांचे मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्वांनी तुम्ही सर्वांनी नंतर
साहेब, मी एक गोष्ट करतो साहेब, एक गोष्ट करतो मी. मग या श्रीयाताईला उप मुख्यमंत्री किंवा मग मंत्री आपल्या राज्यातून शरद पवारच्या तीस जागा आहेत, तर म्हणलं मग श्रीयाताई मुख्यमंत्री व्हायला पाहिजे,
हा करू आपण, करू लवकर करू आपण.
मागणी करायला पाहिजे.
उत्साह उत्साह आहे.
त्या नाही मावट्या पुढच्या जाऊ द्या.
मन मन की बात मन की बात बोलतायत ते. त्यामुळे इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बांधवांचे मनापासून प्रथम आभार मानतो. एवढ्या महत्वाच्या निवडणुकीमध्ये लक्षात घ्या, राज्याचं सरकार निवडायचं, आपल्या भागातला आमदार निवडायचा, आपल्या भागातला खासदार निवडायचा, या सर्व अनुषंगाने होणारी ही आजची कालची जी निवडणूक झाली अतिशय महत्वपूर्ण निवडणूक होती. आपण सर्वांनी गांभीर्याने हा विषय घेतला आणि आपल्या श्रीजया ताईला चांगल्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल आभार मानतो. आपली लीड पन्नास हजार पाचशे एकावन्न ची लीड राहिली आता शेवटी. आणि काल रात्री मी येणार होतो, रात्री यायला जवळपास नऊ वाजले. हातामध्ये सर्टिफिकेट निवडणुकीचे मिळण्यापर्यंत रात्री नऊ वाजले. उशीर झाल्यामुळे काल मी येऊ शकलो नाही. बरेच लोक काल घरी आले होते, पण मी ठरवलं आज तुम्हाला धावती भेट का होईना, बारडवासियांना, आसपासच्या भागातल्या लोकांना भेटून जावं म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रो, खासदारकीची सीट सुद्धा थोडक्यात सोळाशे मतांनी फक्त घेतली, सोळाशे मतं आठशेच मते मिळाले असते तर झाले असते. ते पोस्टल बॅलेटमध्ये थोडीशी लक्ष दुर्लक्ष झालं आपल्या उमेदवाराकडून आणि त्यामुळे आपली ही सीट आहे सोळाशे मताचा फरक. ईव्हीएम मध्ये आपण प्लस आहोत, पण पोस्टल बॅलेटमध्ये लक्ष कदाचित दुर्लक्ष झालं आहे आणि त्यामुळे थोडक्यामध्ये ही थोडचा आलेला घास आपला खासदारकीचा गेलेला आहे. परंतु चिंता करू नका, तुमचा खासदार मी आहे, चिंता करू नका तुम्ही. खासदार आहे, आमदार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणून पन्नासच्या आत आहेत, पन्नासच्या आत लक्षात ठेवा, पन्नास पण नाही, शेहेचाळीस आहेत, फक्त शेहेचाळीस लोक आहेत. काँग्रेसचे सोळा, शरद पवारचे दहा, उद्धव ठाकरेचे वीस, असं मिळून आज शेहेचाळीस लोकांचं हे हे सगळं विरोधी पक्ष आहे. आणि एकीकडे आपल्याला दोनशे पेक्षा जास्त जागा या महायुतीने जिंकलेल्या असल्यामुळे सरकार राज्यामध्ये आपले येऊ लागले. दोन तीन उद्या किंवा परवा राज्याच्या मंत्रिमंडळात राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बैठक आज हे होऊन शपथविधी होणार आहे. त्यामुळे आपल्या भागातल्या कामाला सरकार आपलं असल्यामुळे चिंता करायचं काम नाही. सरकारच्या माध्यमातून जी कामं अद्यापही पुढे जाई न्यायची आहेत आपल्याला, जी मागची अर्धवट राहिली असतील किंबहुना जे नव्याने सुरू करायचे असतील, त्या कामाकरता आता आपल्या सरकारच्या माध्यमातून ताई आणि आम्ही आम्ही दोघं डबल इंजिन आहोत, चिंता करू नका. त्यामुळे खासदार मी आहे, आमदार ताई आहेत, आम्ही दोघेही या ठिकाणी जाऊन आपल्या या आपल्या सरकारच्या माध्यमातून केंद्र असो किंवा राज्य असो, केंद्र असो किंवा राज्य असो, आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण मोदी साहेब असतील किंवा राज्यातले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील त्यांच्याकडून आपल्या भागातले सर्व काम आपण पुढे मार्गी लावू. मला मुद्दाम सांगायचं मित्र, मगाशी उल्लेख केला म्हणजे हा विजय कसला आहे, आपला हा जनशक्तीचा विजय आहे.
लोकांच्या निर्णयाचा विजय आहे. म्हणजे तेलंगणाची धनशक्ती त्याच्या विरोधामध्ये ताईंच्या मागे असलेली जनशक्ती, जनशक्तीने कोणाचे जुमानलं नाही आणि जनशक्ती आपल्या मागे उभं राहिली म्हणून आपल्या ठिकाणी विजय झालेला आहे. मित्रांनो, भरपूर टार्गेट केलं गेलं, पूर्ण महाराष्ट्र इकडे विरोधामध्ये घुसला. तेलंगणाचा मुख्यमंत्री येतो, कर्नाटकचा मुख्यमंत्री येतो, राज्याचे विरोधी पक्ष नेते या ठिकाणी येऊन बसतात, विरोधी काम करण्यासाठी उद्योग करतात. तर त्यांचं दुर्दैव बघा, राज्यातला भविष्यामध्ये मुख्यमंत्री होणारा माणूस, मुख्यमंत्री होणारा प्रश्नच नाही, पण मुख्यमंत्रीसाठी इच्छुक असलेल्या माणसाला किती जागा येते? दीडशे मताने, दीडशे मताने.
नाना पटोले
ताईला पन्नास हजार मध्ये त्याला दीडशे मतांनी आला म्हणा.
नाही आलं आलं.
दीडशे मताने नाना पटोले ज्यांनी पूर्ण जोर लावला होता, स्वतः साकोली मतदारसंघ भंडाऱ्यामध्ये दीडशे मत, शेवटी पडते की अशी परिस्थिती होती, दीडशे मताने फक्त निवडून आला. विचार करा, सगळे दिग्गज पृथ्वीराज चव्हाण बघा, बाळासाहेब थोरात, सगळे साबून घे तिकडे, एकही निवडून येऊ शकला नाही. मग तुम्ही विचार करू शकता जनमानसामध्ये यांची काय प्रतिमा आहे, काय इमेज आहे. तुम्हाला पटत असेल की नाही आता अशोक चव्हाणचा निर्णय योग्य राहिला म्हणून पटला की नाही? अरे हम सही फैसला करते सही टाइम पे. साहब पार्टी छोड़ के गए, साहब उधर चले गए, अरे सही जगह गया उसने इतनी पार्टी में इतने लोग आ गए अरे. त्यामुळे आपला निर्णय योग्य झाला, निर्णय योग्य निर्णयामुळे सरकार आपलं आलं, महाराष्ट्रामध्ये सरकार आलं, बहुमत आहे. भारत एकशे सदतीस छत्तीस एकशे बत्तीस का छत्तीस काय झालंय, एकतीस. मला तर मोजं सोडून किती माणसं आले मोजला कळत नाही. एवढी माणसं निवडून आली भाजपची, शिवसेनेची आणि एकनाथ शिंदे, अजित पवारांची. सरकार मजबूत सरकार आहे आपलं, एक मजबूत काम करणारं सरकार राहणार आहे. तेव्हा तुम्हाला चिंता करायची गरज नाही. मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही माझे आहात, मी तुमचा आहे, बस चिंता.
आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई सोबत आलेले आमचे मार्गदर्शक माजी आमदार अमरनाथजी राजूरकर, सोबत आलेले आमचे गांधीजी पवार, अजितदादा पवार गटाचे तालुका अध्यक्ष आनंदरावजी टिप्परसे व परिसरातून आलेले सर्व सरपंच, चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष, भाजपाचे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, बारडगावचे सरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, जमलेले सर्व मतदार बंधूंनो आणि माझ्या इथं असलेल्या उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, मित्र हो, कालचा जो निकाल आपला जो घवघवीत महाराष्ट्रामध्ये महायुतीचा लागला त्याबद्दल साहेबाचे व आपल्या लाडक्या नेत्या श्रीजयाताईचं टाळ्या वाजून आपण जय घोषात स्वागत करावं.
आज अतिशय आनंदोत्सवामध्ये साहेबाचा आणि दिदीचा आपण सत्कार करतात. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या दिदीच्या माध्यमातून, साहेबाच्या माध्यमातून आपल्या परिसराचा विकास करून घ्यायचा आहे. आपल्याला येणाऱ्या प्रत्येक विकासाच्या दृष्टिकोनातून साहेबाच्या पाठीशी राहून आपल्याला आपल्या भागाचं काम करून घ्यायचं आहे. माझी आता एक मिनिट, थोडे दोन मिनिट बसा. मित्र हो, निवडणूक ही साहेबाची नव्हती, ही तुमच्या आमच्या प्रतिष्ठेची निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये तमाम मतदार माता भगिनी भोकर मतदारसंघात साहेबाला अडचणीत आणण्याचं काम काही मंडळी करत होती. आता जसं प्रास्ताविकामध्ये सांगितलं, रेवंत रेड्डी तेलंगणाचा मुख्यमंत्री, त्यानं जे काय आपल्या भागामध्ये साहेबाला अडचणीत आणण्याचं काम केलं, त्याचा फायदा रेवंत रेड्डीचा काही मोजक्याच कार्यकर्त्याला झाला. आपापले थैल्या घेऊन काही लोक पळून गेले. असो, आपल्याला त्याविषयी जास्त बोलायचं नाही. मला एकच सांगायचं आहे मित्र हो, आपल्याला अशोकराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून तो विकास करायचाच आहे. चव्हाण कुटुंबियाची तिसरी पिढी आपल्या या भागाचं नेतृत्व करणारी आहे आणि आपल्याला उद्या या तिसऱ्या पिढीला आपल्याला खंबीर साथ आपण दिलेलीच आहात आणि येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला द्यायची आहे. मला दिदीला व साहेबाला सांगायचं आहे, साहेब आमच्या गोष्टीचा राग येऊ देऊ नका. मी आम्ही स्पष्ट बोलणाऱ्या, काम करणारे बिनकामाचे हे आता आपण ओळखावं लागते. साहेब तुम्हाला खूप त्रास झाला या गोष्टीचा. गाढ गाढवाची दावण आणि घोड्याच्या दावणीला जरा ओळखून घोड्याच्या दावणीला घोडे बांधा आणि गावड गाढवाच्या दावणीला गाढव बांधा, एवढंच आमचं या प्रसंगात सांगायचं आहे. नाही तर घोडे बी एका दावणीला आणि गाढवे त्या दावणीला जर म्हणलं, साहेब आम्हाला त्रास व्हायला.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो, श्रीयादी तू आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो.
साहेब तुम्ही तुमची व्याकुळता आम्हाला, तुम्हाला खूप त्रास झाला.
काम करणारे माणसाला अतिशय अडचणी आल्या. खरं खोटं ते आता साहेब दिदीला येणाऱ्या काळामध्ये या भागाचं पंचवीस वर्ष नेतृत्व करायचंय. या नेतृत्व करायला आता दिदीला साहेब तुमची कॅपॅसिटी आहे, आता दिदीला आम्ही आहोत सोबत. फक्त आमची एवढीच या बारड परिसरातल्या आणि मुदखेड तालुक्यातल्या मायबाप जनतेची एकच म्हणणं आहे, आता काम करणाऱ्याला आणि बिनकामाच्याला आपण लक्ष द्यावं आणि गाव गावड्याचे जे काय आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही मतदारांनी आपल्याला जे काही मागण्या केल्या, मतदारांनी जे काही आपल्याला मागण्या केल्या ते मागण्या आपल्या माध्यमातून तर शंभर टक्के पूर्ण होणारच आहेत. मला एवढंच मतदारांना विनंती करायची आहे, आता हे जे काही लबाड लांडगे आपले गावगाव फिरले, साहेबाला त्रास दिला, साहेबाला अडचणीत आणायचं काम केलं आणि तेच काही लोक मी पाहिले हार घालायला आमच्या आधी, आम्ही गावात बेजार, आम्ही गुलाल टाकून बेजार, हे फोटो द्यायचे आमच्या आधी फोटो व्हॉट्सअपवर आल्या. म्हणजे असा काय प्रकार घडालाय. आता याची असे काय प्रकार येणाऱ्या काळात होणार नाहीत. साहेब आता शंभर टक्के काळजी घेतील. आणि श्रीजयाताई आपल्याला या भागाचा आपल्या नेहमी आपल्या संपर्कात राहतील, साहेब विकास करतील आणि दिदी आपल्या संपर्कात राहतील. बाकी काही जास्त बोललं नाही, साहेबाला वेळ कमी आहे. बहुसंख्येनं आपण बारड पंचक्रोशीतून आलेल्या सर्व साहेबाचे स्नेह प्रेम करणारी मंडळी, मतदार, आजी माजी सरपंच, सर्व प्रमुख मंडळी इथं उपस्थित बहुसंख्य राहिल्याबद्दल मी तुमचे खूप आभार व्यक्त करतो आणि इथं माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.